श्री स्वामी समर्थ. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Pari Queen Videoमध्ये. आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे गजानन महाराज प्रकट दिन याविषयीची कथा. त्याचबरोबर गजानन महाराज प्रकट दिनांच्या दिवशी कुठली पूजा करावी, पूजा कशी करावी, नैवेद्य कुठला दाखवावा, मंत्र याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की लिहा गणगण गणात बोते, गणगण गणात बोते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवातीला मी तुम्हाला गजानन महाराजांचे प्रकट दिन का साजरा केला जातो आणि गजानन महाराज का प्रकट झाले याविषयीची थोडक्यात कथा मी तुम्हाला सांगणार आहे. गणगण गणात बोते. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुका आणि खामगाव तालुक्यातील शेगाव हे छोटंसं गाव. या ठिकाणी सुरुवातीला गजानन महाराज दिसले. कुठल्याही ग्रंथामध्ये किंवा कुठेही गजानन महाराजांचा जन्माविषयी माहिती लिहून ठेवलेली नाही. ज्या दिवशी गजानन महाराज शेगावी दिसले तोच दिवस गजानन महाराजांचा प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. तर याविषयीची थोडीशी कथा आहे ती मी तुम्हाला सांगते. देवीदास पातुरकर हे शेगावी राहणारे एक गृहस्थ होते. त्यांच्या वाड्यामध्ये त्या दिवशी मुलाच्या ऋतुशांतीचा कार्यक्रम चालू होता. तो दिवस होता माघ सप्तमीचा. घरामध्ये एकामागून एक लोक येऊन जेवण करून जात होते. उष्ट्या ज्या पत्रवाळ्या आहेत त्या घराबाहेर टाकल्या जात होत्या. पत्रवाळ्या टाकून टाकून पत्रवाळ्याचा ढीग बनला. ढिगाजवळ एक तेजस्वी पुरुष बसलेला होता व पत्रवाळ्यावरील उष्टे भाताचे अन्नाचे कण तो वेचून खात होता. चेहरा अतिशय तेजस्वी होता व दृष्टी शांत होती आणि इतरांपेक्षा तो जो व्यक्ती आहे तो निराळा आणि वेगळा दिसत होता आणि सगळ्याचे लक्ष जे आहे ते वेधून घेत होता. तो विलक्षणीय असा तरुण जो आहे तो दिसत होता. त्याच्या अंगावर फाटलेली बंडी होती आणि हातात मातीपासून बनवलेली चिलीम व पाणी पिण्यासाठी एक मातीचे भांडे होते. पत्रवाळीवरील खरकटे, उष्टे भाताचे आणि अन्नाचे कण खाण्यामध्ये तो दंग झालेला होता. आजूबाजूला त्याचे इतरत्र लक्ष नव्हते. त्यात बाजूच्या रस्त्यावरून दोन व्यक्ती जात होते. त्या दोन व्यक्तींचे नाव होते, एक व्यक्ती म्हणजे बंकटलाल व दुसरे दामोदरपंत कुलकर्णी. यांचे लक्ष अचानक उष्ट्या पत्रवाळ्याच्या ढिगाकडे गेले व तिथे त्यांना एक तेजस्वी तरुण बसलेला दिसला आणि तो तेजस्वी तरुण उष्टे भाताचे कण व अन्नाचे कण वेचून खात होता. आधी त्यांना वाटले की तो कोणीतरी वेडा आहे म्हणून पत्रवाळ्यावरील उष्टे खरकटे खात आहे. परंतु जसे जसे ते त्या ढिगाजवळ गेले तेव्हा त्यांनी तरुणाकडे पाहिले. त्या तरुणाकडे पाहताच तो तरुण त्यांना निराळा आणि तेजस्वी आणि विलक्षणीय असा तरुण असल्याचं लक्षात आले. त्यांनी त्या तरुणाला विचारले, पहिल्यांदाच आमच्या गावात दिसता आहात, कुठून आला आहात, कुठे जायचे आहे, काय काम आहे, असे सर्व चौकशी केली आणि त्यांना नंतर म्हणाले की तुम्ही हे उष्टे खरकटे अन्न का खात आहात? त्यापेक्षा थांबा, इथंच वाड्यात शांतीचा कार्यक्रम चालू आहे, तिथून मी तुमच्यासाठी चांगलं जेवण घेऊन येतो. असे बंकटलाल स्वामी म्हणतात. तो जो तरुण होता त्याने फक्त बंकटलालकडे पाहिले आणि स्मित असे हास्य केले आणि परत ते उष्टे अन्न खाण्यामध्ये तो तरुण जो आहे तो मग्न झाला. बंकटलाल आणि दामोदर कुलकर्णी आतमध्ये गेले आणि वाड्यात जाऊन हा सगळा प्रकार सांगितला आणि एका पत्रवाळीवर पाची पक्वानाचं जेवण वाढून त्या तरुणासाठी ते घेऊन बाहेर आले. ते अन्नाचं ताट त्या तरुणाला दिलं. ते अन्नाचं ताट तरुणाकडे देताच त्या तरुणाने ते जे अन्न होतं ते पत्रवाळीवरील सर्व अन्न एकत्र केलं आणि स्मित हास्य करत आणि स्वतःमध्येच मग्न होऊन निर्विकारपणे तो तरुण ते अन्न संपवत होता आणि दामोदर कुलकर्णी व बंकटलाल त्यांच्याकडे पाहतच उभे होते. त्यांच्या लक्षात आलं की हा जो तरुण आहे तो साधासुधा व्यक्ती नाही, कोणीतरी तेजस्वी दिव्य पुरुष आहे. तेव्हा कुलकर्णी म्हणाले, पाणी आणून देऊ का? यावर तो तरुण बोलला, कोणतेही अन्न खाल्ले की पाण्याची गरज ही भासते. सृष्टीतील सर्व जीवांना अन्न खाल्ले की पाणी हे प्यावेच लागते. तेव्हा बंकटलाल स्वामी आणि दामोदर कुलकर्णी पाणी आणण्यासाठी आतमध्ये गेले. पाणी घेऊन बाहेर येऊस्तर तर तो तरुण बाजूलाच एक ओढा वाहत होता, त्या ओढ्याच्या ठिकाणी जाऊन आपले हात धुवून तेथील पाणी पिऊ लागला. त्या दोघांनी पाहिली व लांबूनच ओरडू लागले, ते पाणी पिऊ नका, ते पाणी अस्वच्छ आहे, ते पाणी गुराढोरांना पिण्यासाठी आहे. परंतु त्या तरुणाने काही ऐकले नाही. तो तरुण पाणी पिला. तरुण बंकटलाल स्वामींना आणि दामोदर पंतांना म्हटला की चांगलं वाईट किंवा घाणेरडं काहीही नसतं या विश्वामध्ये, सर्वच चांगलं आहे, सगळंच चांगलं आहे आणि आपलं मन फक्त चांगलं राहिलं पाहिजे. हे वाईट घाण हे जे आहेत ते आपण स्वतःहून विशेषण लावत आहोत. मन स्वच्छ असलं की सगळीकडचं अन्न स्वच्छ व सगळीकडचं पाणी स्वच्छ, असा तो तरुण म्हणू लागला. अशा या रसाळवाणीनं तो तरुण त्या दोघांबरोबर बोलत होता. तेवढ्यात त्यांच्या लक्षात आलं की हे दिव्य कुणीतरी पुरुष आहेत आणि त्या दोघांनी त्यांचे पाय धरण्यासाठी खाली वाकले. तेवढ्यात तो पुरुष अदृश्य झाला आणि तो दिवस म्हणजे 23 फेब्रुवारी 1878, माघ मास आणि वद्य सप्तमी. त्या दिवशीपासून ज्या दिवशी गजानन महाराज प्रथम दिवशी शेगावी दिसले तो दिवस पुन्हा प्रकट दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. या दिवशी आता तुम्हाला पूजा कशी करायची ते मी सांगते. सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्याला आंघोळ करून घ्यायची आहे, आपल्या देवाची रेग्युलर पूजा करून घ्यायची आहे. तुमच्या घर जर गजानन महाराजांचा फोटो मूर्ती असेल तर फोटो असेल तर त्याला स्वच्छ पुसून घ्यायचं. मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करताना ओम गजानन नमो नमः, ओम गजानन नमो नमः अशा मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. 11 वेळेस किंवा 21 वेळेस साध्या पाण्याने किंवा पंचामृताने तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर शक्य असल्यास गजानन महाराजांचं श्री गजानन विजय ग्रंथ जे आहे ह्याचं तुम्हाला एक दिवसीय पारायण करायचं आहे. जर तुम्हाला एक दिवसीय पारायण शक्य नसेल तर तुम्ही 3 दिवसाचं देखील पारायण करू शकता. ह्या श्री गजानन विजय ग्रंथामध्ये 21 अध्याय आहेत. तुम्ही 3 दिवस 7-7 प्रमाणे अध्याय वाचून असं देखील पारायण करू शकता. शक्यतो एक दिवसाचं पारायण करा. 21च ग्रंथ आहेत, एक दिवसात वेळ काढला की होऊन जातं. हे एक दिवसाचं श्री गजानन विजय ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. जर तुम्हाला पारायण करणं शक्य नसेल तर 108 वेळा ओम श्री गजानन नमो नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे किंवा गण गण गणात बोते या मंत्राचा देखील तुम्हाला जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्या दिवशी देवाला कुठला नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणजे देवाला म्हणजेच गजानन महाराजांना कुठला नैवेद्य दाखवायचा आहे, तर पाची पक्वान तुम्हाला काहीही करायची गरज नाही. गजानन महाराजांचा सगळ्यात आवडतीचा आणि सगळ्यात आवडता नैवेद्य म्हणजे कोणत्याही पिठाची भाकरी, बाजरीची करा, ज्वारीची करा, तांदळाची करा, भाकरी, पिठलं, कांदा, ठेचा आणि शिरा हा अतिशय प्रिय असा गजानन महाराजांचा अतिशय प्रिय असा हा त्यांना नैवेद्य आहे आणि तुम्हाला हाच नैवेद्य त्या दिवशी दाखवायचा आहे. आता तुम्हाला मी सांगितलं कुठली सेवा करायची, तर श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण एक दिवसात शक्य झालं तर ठीक आहे, ते जर तुम्हाला शक्य नसेल तर ओम गजानन नमो नमः मंत्राचा जप आणि कोणता नैवेद्य दाखवायचा ते देखील या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. चला तर मग अशीच नवनवीन माहिती घेऊन भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.